Bigg Boss मराठीचा हा सीझन प्रचंड गाजला होता. या सीझनमधील सगळे स्पर्धक प्रेक्षकांचे प्रचंड लाडके बनले होते. कार्यक्रम संपल्यानंतरही हे स्पर्धक सोशल मीडियाद्वारे त्यांच्या फॅन्सच्या संपर्कात आहेत. नुकताच जान्हवी किल्लेकरने सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर केला असून या व्हिडिओमुळे तिला प्रचंड ट्रोल करण्यात आलं. सध्या थंडी चांगलीच पडली असून या थंडीत पोपटी पार्टीचे सगळ्यांना वेध लागलेले आहेत. त्यामुळे सगळीकडेच पोपटी पार्ट्यांचे आयोजन केले जात आहे. जान्हवीने देखील तिच्या मित्रमैत्रिणींसोबत नुकतीच एक पोपटी पार्टी आयोजित केली होती आणि हा व्हिडिओ देखील तिने सोशल मीडियावर शेअर केला होता. तिने पोपटी पार्टीसाठी लागणाऱ्या सगळ्या साहित्यांची स्वतः जमवाजमव केली आणि हे सगळं साहित्य एका पत्र्याच्या डब्यात तिने भरले. पण याच कारणामुळे तिला सोशल मीडियावर ट्रोल करण्यात आलं. कारण पोपटी पार्टीसाठी कधीही मातीचे मडकं वापरलं जातं. मातीच्या मडक्यामध्ये अंडी, विविध प्रकारचा पाला, वालाच्या शेंगा, बटाटा, चिकन असे विविध पदार्थ टाकून ते मडकं चांगलं बांधून आगीत ठेवलं जातं. पण जान्हवीच्या पार्टीत हे मडकं कुठेच दिसलं नाही. त्याऐवजी एक तेलाचा पत्र्याचा डब्बा दिसला. या डब्यामुळेच तिला सोशल मीडियावर चांगलं ट्रोल करण्यात आलं. तिला सोशल मीडियावर चाहत्यांनी म्हटलं की अगं ह्यात पोपटी नाही बनत, पत्र्याच्या डब्यात पोपटी कधीच बनवली जात नाही, त्यासाठी मातीचं मडकं हवं असतं. यावरून तिला प्रचंड टीका सहन करावा लागली. हा पत्रा वापरल्याने त्यातील जी वाईट घटक असतात घटक ते शरीरावर दुष्परिणाम घडवून आणतील आणि ह्याचा तुझ्या शरीरावर परिणाम होईल, असे देखील अनेक चाहत्यांनी तिला सोशल मीडियाद्वारे सांगितले. तुम्हाला ही जान्हवीची पोपटी पार्टी आवडली की नाही हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि यांसारखे व्हिडिओ पाहण्यासाठी P Square Marathi ला सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.